तर आज आपण रोजच्या वापरातल्या डाळ तांदळापासून परफेक्ट शंभर टक्के जाळीदार ढोकळा कसा बनवायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. विशेष म्हणजे काय माहितीये का, हा जाळीदार ढोकळा बनवण्यासाठी अजिबात दही, सोडा, इनो घातलेला नाही आणि शंभर टक्के जाळीदार ढोकळा तुम्हाला तयार करता येणार आहे. पिठामध्ये फक्त मीठ आणि हळद घाला की जाळीदार शंभर टक्के मऊसूद ढोकळा खाण्यासाठी तयार होईल. आपण तयार केलेल्या या पिठापासून फक्त ढोकळाच नाही तर वेगवेगळ्या नाश्त्यांचे प्रकार तुम्हाला रोजच्या रोज करून खाता येतील, म्हणजे तुमच्यासाठी अगदी पर्वणीच आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असेल तर cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. त्याने काय होईल, प्रत्येक दिवशी रेसिपी जी अपलोड करते त्या सगळ्या रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील आणि माझ्या सगळ्या रेसिपी सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाहता येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक बाउलमध्ये एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात आपल्या रोजच्या वापरातला जुना तांदूळ घेतलेला आहे. घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या मेजरिंग कपने किंवा कपावाटीने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. जर तुमचं प्रमाण चुकीचं नसेल तर पदार्थ अजिबात तुमचा चुकणार नाही, तो परफेक्ट तयार होईल. ढोकळा बनवण्यासाठी शक्यतो जुना, ज्याचा भात छान मोकळा सुटसुटीत होतोय असा जुना तांदूळ तुम्हाला घ्यायचा आहे. तुम्ही रेशनिंगचा तांदूळ सुद्धा इथे वापरू शकता. आता ज्या कपने एक कप तांदूळ घेतलाय ना, अगदी त्याच कपने अर्धा कप आणि शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ तुम्हाला चालत नसेल तर याऐवजी तुम्ही इथे मूग डाळ सुद्धा वापरू शकता. बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. त्याचबरोबर इथे आपण एक पाव चमचा किंवा एक दहा बारा मेथीचे दाणे घातलेले आहेत, याने तुमचं पीठ पटकन फर्मेंट होतं. दोन ते तीन पाण्याने हलक्या फुलक्या हाताने डाळ तांदूळ मेथी आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ तांदूळ मेथी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि दोन तासासाठी आपल्याला हे भिजत घालायचं आहे. खूप जास्त भिजत घालण्याची गरज लागत नाही, तर याला झाकण लावून आपण दोन तासासाठी भिजत ठेवणार आहोत. संध्याकाळच्या बरोबर सात वाजता आपण हे डाळ तांदूळ भिजत ठेवलेले होते. आता साधारणतः नऊ सव्वा नऊ वाजलेले आहेत. दोन सव्वा दोन तासामध्ये डाळ तांदूळ मस्त भिजून तयार झालेला आहे. आता यातलं जे एक्स्ट्रा पाणी असतं ते अजिबात निथळून घ्यायचं नाही, हे पाणी आपल्याला यामध्येच ठेवून द्यायचं आहे. दोन मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. इकडे एका बाउलमध्ये इथे आपण सारख्याच कपने म्हणजे डाळ तांदूळ मोजून घेतलेल्या होत्या त्याच कपने इथे आपण एक कप भर जाड पोहे घेतलेले आहेत. पोहे आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने आपण हे पोहे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. अजिबात धुतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं नाही, असंच आपल्याला हे पोहे दोन मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहे. डाळ तांदूळ वाटेपर्यंत दोन ते तीन मिनिटात तुमचे पोहे मस्त भिजून मऊसूद तयार होतील. इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि जे भिजवलेले डाळ तांदूळ आहेत ना ते थोडं थोडं आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, डाळ तांदूळ वाटत असताना वेगळं कोणतं पाणी न वापरता डाळ तांदूळ भिजलेलंच आपल्याला यामध्ये पाणी वापरायचं आहे. कमीत कमी पाण्यामध्ये आपल्याला हे छान जाडसर आणि अगदी फाईन अशी याची पेस्ट करून घ्यायची आहे. जसं नॉर्मली आपण इडली डोशाचं पीठ करतो ना, अगदी फाईन हातावर घेतलं की अगदी लोण्याप्रमाणे अगदी तसंच हे पीठ आपल्याला फिरवून घ्यायचं आहे.
पुन्हा आपण दुसऱ्या बॅचमध्ये डाळ तांदूळ काढून घेतले, भिजलेले पोहेसुद्धा थोडे थोडे काढून घेतलेत. गरजेपुरतं थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि असं हे छान पीठ आपण सगळं करून घेतलेलं आहे. म्हणजे सगळे डाळ तांदूळ पोहे सगळं आपण थोड्याशा पाण्यामध्ये असं चांगलं जाडसर घट्टसर वाटून घेतलेलं आहे. डाळ तांदूळ भिजलेलं पाणी थोडंसं आंबट असतं, पटकन फर्मेंट होतं, म्हणून आपण तेच पाणी थोडंसं वापरून असं हे पीठ छान दळून घेतलेलं आहे. पीठ चांगलं तयार झाल्यानंतर दोन मिनटं असं छान फेटून घेणार आहोत, म्हणजे सगळी जिन्नस छान एकजीव होतील आणि तुमचं पीठ मस्त फर्मेंट होईल. असं हे छान आपण पीठ एकजीव करून घेतलेलं आहे, फेटून घेतलेलं आहे. आता याला आपल्याला फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. हे ढोकळ्यासाठी पीठ आपण फर्मेंट करण्यासाठी एक ताट घेतलेलं आहे आणि ताटावर तुम्हाला हे टोप ठेवायचं आहे. म्हणजे कधी कधी काय होतं, जास्त फर्मेंट पीठ होतं ते खाली कुठे न पडता ताटावर पडतं. यावर प्लेट ठेवलेली आहे. हे पीठ तुम्हाला अगदी रात्रभर किंवा दिवसा करत असाल तर दिवसभर एक साधारणतः पाच सहा तास एखाद्या उबदार ठिकाणी तुम्हाला फर्मेंट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तुमच्याकडे जर मोठा कुकर असेल तळाला एक दीड ग्लास गरम पाणी घालायचं आणि त्यामध्ये टोप ठेवून झाकण घट्ट लावायचं आहे. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे एखादा मोठा टोप असेल त्यामध्ये टोप ठेवायचा आहे हा आणि वरून एखादी गरम उबदार ब्लँकेट टाकायची आहे. तुमच्याकडे जर ओव्हन असेल तर ओव्हनला दोन मिनिटांसाठी मायक्रोवेव्ह करायचं आहे, स्विच काढून टाकायचं आहे आणि नंतर हा टोप तुम्हाला ओव्हनमध्ये ठेवायचा आहे आणि मस्त ओव्हनमध्ये हे तुमचं पीठ फर्मेंट होतं. जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे पीठ फर्मेंट करू शकता. मी हे असंच किचन प्लॅटफॉर्मवर ठेवलेलं होतं अगदी रात्रभर. बघू शकता किती मस्त पीठ छान फुललेलं आहे. अजिबात यामध्ये उडीद डाळ वापरलेली नाही, कारण उडीद डाळ बऱ्याच जणांना चालत नाही. तर अशा वेळेस चणा डाळ किंवा मूग डाळीपासून तुम्ही हे पीठ तयार करू शकता. मस्त छान याला जाळी सुटलेली आहे. तर जास्त वेळ तुम्ही हे एखाद्या उबदार ठिकाणी पिठाचा टोप ठेवाल तितकं पीठ तुमचं मस्त छान असं फर्मेंट होतं. मस्त याला जाळी सुटलेली आहे. तर बघू शकता अजिबात तुम्हाला या पिठामध्ये दही, सोडा, इनो घालण्याची गरज लागत नाही. असं हे पीठ एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये एक पाच सहा दिवस व्यवस्थित राहतं. तर यापासून फक्त ढोकळाच नाही तर इडली असेल, उत्तप्पा असेल, आप्पे असतील, तुम्हाला जे हवं असेल, डोसे असतील ते तुम्ही यापासून तयार करू शकता. आपण याचे मस्त छान जाळीदार ढोकळा बनवणार आहोत. आता लागेल तसं थोडंसं पीठ आपण काढून घेणार आहोत आणि बाकी उरलेलं फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. तर या उरलेल्या पिठापासून मी नाश्त्यासाठी उद्या आंबोळ्या बनवणार आहे. जमलं तर याची रेसिपी नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेन. तर हे पीठ आपण फ्रीजमध्ये झाकून ठेवणार आहोत. फक्त पिठाचे पदार्थ बनवताना एक दहा मिनिटं रूम टेम्परेचरवर नंतर करून तुम्हाला वापरायचं आहे. तर या उरलेल्या पिठापासून आज आपण ढोकळा बनवणार आहोत. फक्त पिठामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि अगदी किंचित आपण यामध्ये हळद घेतलेली आहे. अजिबात बाकीची जिन्नस घालायची नाही आणि एकाच डायरेक्शनमध्ये साधारणतः एक तीन ते चार मिनटं असं छान आपण फेटून घेणार आहोत. म्हणजे हळद आपल्याला यामध्ये छान एकत्र केली की आपल्या ढोकळ्याला रंग अगदी मस्त येतो. तसं इन्स्टंट ढोकळ्यामध्ये सोडा आणि हळद एकत्र झालं की ढोकळा लाल पडण्याची शक्यता असते, पण या पिठामध्ये अजिबात तसं टेन्शन नाही.
पीठ आपण एक दोन ते तीन मिनिटं चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता ज्याही ताटामध्ये किंवा स्टीमरच्या प्लेटमध्ये तुम्हाला ढोकळा सेट करायला ठेवायचा आहे ना, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या केक टीनमध्ये किंवा मोठ्या टोपामध्ये सुद्धा करू शकता. घरातलं जेवणाचं ताट वगैरे छोटं असताना त्याला सुद्धा थोडंसं तेल लावा आणि असा हा ढोकळा तुम्हाला त्यावर तयार करता येईल. आपल्याकडे स्टीमरची ही प्लेट होती, त्यामध्ये तेल लावून पीठ आपण घातलेलं आहे. थोडंसं हलकं टॅप करणार आहोत जेणेकरून यामध्ये बबल्स होऊ नये. तर असं हे प्लेट तुमची तयार झालेली आहे. स्टीमरला एक तांब्याभर आपण पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे. लक्षात असू द्या, ढोकळा जर फुलायला छान हवा असेल तर पाण्याला अशी छान खदखदून उकळी आणायची आहे आणि यावर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे. तुम्ही जर कढई किंवा टोपामध्ये करत असाल, बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. असंच पाणी तुम्हाला गरम करून घ्यायचं, एखादं खाली स्टँड ठेवायचं आणि वर तुम्हाला टोप किंवा प्लेट ठेवता येईल. तर सांगितलेली पद्धत व्यवस्थित लक्षात ठेवून तुम्हाला हा ढोकळा तयार करायचा आहे. आता झाकण लावायचं आहे आणि मोठ्या आचेवरच एक साधारणतः दहा मिनिटं आपल्याला मोठ्या आचेवर हे स्टीम करून घ्यायचं आहे. दहा मिनिटात मस्त तुमचा ढोकळा तयार होईल. दहा मिनिटं जरी झाली तरी पटकन झाकण उघडायचं नाही, एक पाच मिनिटं असंच राहून द्यायचं आहे. गॅस ढोकळा आतमध्ये थोडा कच्चा राहण्याची शक्यता असते. तर दहा मिनिटानंतर पुन्हा पाच मिनिटं थोडंसं मी असंच ठेवून दिलेलं होतं, झाकण काढून बघितलेलं आहे. जर ढोकळा तुमचा व्यवस्थित शिजला आहे तर सुरी अशी जर मध्ये घातली तर अजिबात ह्याला ओलसर किंवा पीठ लागलेले दिसत नाही. अगदी स्वच्छ तुमची सुरी येते, म्हणजे शंभर टक्के ढोकळा शिजून तयार झालेला आहे. जर कच्चं वाटत असेल तर थोडा आणखीन वेळ तुम्ही पाच मिनिटं याला स्टीम करून घेऊ शकता. ताट खाली काढून घेतलेला आहे. ढोकळा जरी गरम असला तरी पटकन याच्या वड्या करायला घ्यायचे नाही, थोडंसं एक पाच सहा मिनिटं पंख्याखाली थोडं आपण थंड करण्यासाठी ठेवून देणार आहोत. आता हे थंड होतंय तोवर ढोकळ्यासाठी एक मस्त फोडणीचं पाणी करणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्र गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालणार आहोत. मोहरी छान फुलल्याशिवाय बाकीची जिन्नस घालायची नाही. तर मोहरी अशी छान चटचटली फुटली की यामध्ये तीन हिरव्या मिरच्या मधून चिरून घेतलेल्या आहे. दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. मस्त खरपूस मध्यम आचेवर फोडणी आपण छान करून घेतलेली आहे. आता यामध्ये चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यामुळे तुमच्या ढोकळ्याला चव अगदी मस्त येते. हिंग थोडंसं छान परतून घेतलं की साधारणतः अर्धा कप आपण यामध्ये साधं पाणी घेतलेलं आहे. दोन चमचे साखर घालणार आहोत आणि अगदी चिमूटभर यामध्ये मीठ घालणार आहोत. तर अशी ही सगळी फोडणी मोठ्या आचेवर याला मस्त खदखदून आपण उकळी आणणार आहोत. लक्षात ठेवा, याला भरपूर शिजवायचं नाही, फक्त साखर पाण्यामध्ये संपूर्ण विरघळली पाहिजे आणि तुमचं हे पाणी असं छान उकळतं असलं पाहिजे. असं छान पाणी उकळलं की गॅस बंद केलेला आहे आणि हे पाणी हलकंसं आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. अगदीच गरम गरम फोडणी गरम गरम ढोकळ्यावर घातल्यामुळे तुमचा ढोकळा घट्ट होतो, खाताना घशाला टोटरे लागू शकतात. तर अशी ही फोडणी कोमट झाल्यानंतरच आपल्याला घालायची आहे.
ढोकळा थोडासा कोमट झालेला आहे. कडा बघू शकता आपसूकच अशा मोकळ्या झालेल्या आहेत. परफेक्ट मस्त हलका फुलका ढोकळा तुमचा तयार झालेला आहे. खूप जास्त खटाटोप नाही, खूप जास्त जिन्नस नाही, दही सोडा नाही, तर असा हा मस्त लुसलुशीत स्पॉन्जी ढोकळा तुमचा तयार झालेला आहे. ढोकळ्याची उलट्या बाजूनेच आपल्याला कट करायचं आणि इथूनच आपल्याला यामध्ये फोडणीचं पाणी सोडायचं आहे. म्हणजे याला छोटे छोटे छिद्र असतात ना, या छिद्रांमधून जेव्हा फोडणीचं पाणी जातं तर अगदी आतपर्यंत मुरतं आणि ते छान मुरल्यामुळे तुमचा ढोकळा आतून अगदी स्पॉन्जी आणि हलका फुलका तयार होतो. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्हाला ढोकळा तयार करायचा आहे. आता आवडीप्रमाणे तुम्हाला याचे असे छोट्या छोट्या वड्या करायच्या आहेत. छोट्या मोठ्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आपण इथे छोटे छोटे चौकोनी तुकड्यांमध्ये करून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट झालेलं आहे. फोडणीसुद्धा इथे हलकीशी कोमट झाल्यानंतरच ही फोडणी आपल्याला यावर घालायची आहे. बघू शकता कोमट फोडणी अशी ही ढोकळ्यावर घातली की पटकन ढोकळ्याचं पीठ चांगलं शोषून घेतंय. असंच आपलं हे झालं पाहिजे आणि जिथून आपण ढोकळा कट करून घेतलाय ना, शक्यतो तिथेच आपल्याला ही फोडणी घालायची आहे. म्हणजे सगळं फोडणीचं पाणी ढोकळा शोषून घेतं आणि अगदी आतपर्यंत मस्त लुसलुशीत आणि मऊ होतो. संपूर्ण फोडणीचं पाणी आपण ढोकळ्यावर काढून घेतलंय. एक दहा बारा मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत. म्हणजे हवं तितकं फोडणीचं पाणी ढोकळा शोषून घेतं आणि आतून मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार हलका फुलका होतो. बघू शकता किती मस्त छान फुललेला आहे. अगदी परफेक्ट असा तुमचा हा ढोकळा तयार झालेला आहे. तर अजिबात दही, सोडा, इनो न वापरता घरच्या साहित्यांमध्ये हा ढोकळा तुमचा तयार झालेला आहे. तर नक्की करून पहा. एक ढोकळा तुम्हाला इथे कट करून दाखवते. अगदी कोपऱ्यातला ढोकळा काढायचा आहे म्हणजे सगळ्या वड्या तुम्हाला अगदी सहज वेगळ्या मोकळ्या करता येतील. एकदम लुसलुशीत, जाळीदार आणि परफेक्ट तुमचा हा ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. ढोकळा छान दिसावा म्हणून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर भुरभुरलेली आहे. तुम्ही किसलेलं ओलं खोबरं सुद्धा भुरभुरू शकता किंवा असाच तुम्ही हा ढोकळा खाऊ शकता. नुसताच खायला सुद्धा मस्त लागतो. चिंच गुळाच्या चटणीबरोबर, हिरव्या पुदिन्याच्या चटणीबरोबर हा ढोकळा मस्त लागतो. बघू शकता किती लुसलुशीत आणि परफेक्ट जाळीदार ढोकळा तुमचा खाण्यासाठी तयार झालेला आहे. ज्यांना दही, इनो, सोडा खायला आवडत नसेल, ज्यांना खायचं नसेल, पथ्य असेल तर त्यांना असा हा ढोकळा नक्कीच करता येईल. तर नक्की करून पहा आणि कसा झालाय मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि आजची ही माहितीपूर्ण रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर बघू शकता किती जाळीदार, लुसलुशीत आणि अगदीच हलका फुलका तुमचा ढोकळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.